seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. उत्तर भारतामध्ये आपण एक प्रभावी डब्ल्यू डी सरकण्याच्या मार्गावर असल्याचं बघतो. साधारण दहा अकरा तारखेला याचा प्रभाव उत्तर भारतात सक्रिय होईल असा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील पावसाळी परिस्थिती आहे. आपण बदलतं हवामान बघतो. उत्तर भारतातील डब्ल्यू डींचा प्रभाव आत्ता सध्या कमी झालेला आहे आणि यापूर्वी होऊन गेलेल्या डब्ल्यू डी यापूर्वी झालेल्या डब्ल्यू डींच्या प्रभावामुळे बर्फवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे उत्तरेकडून येणारे थंडगार वारे हे भारतातील उष्णतामान नियंत्रित करतायत. आपण जर बघितलं तर आता पुढे तापमान हळूहळू भारतामध्ये वाढू लागणार आहे आणि आपण अकरा तारखेला बघतो की राजस्थान आणि गुजरातमध्ये पहिल्यांदा चाळीसीच्या पुढे तापमान पोहोचण्याची शक्यता आहे आणि हळूहळू ही संपूर्ण वातावरण महाराष्ट्राकडे सरकू लागेल. आणि माझ्या संपूर्ण सबस्क्रायबर्सला माहिती आहे, कारण जे नियमित व्हिडिओ बघतात, की हवामान हे सातत्याने बदलणारी गोष्ट आहे आणि कालचा अंदाज आज तसाची तसा कधीच राहत नाही, तो बदलत असतो आणि म्हणून आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ आपण अपडेट देत असतो. आता आपण बघतो की मध्य प्रदेशमध्येही चाळीशीचं तापमान हे तेरा तारखेला होण्याची शक्यता आहे आणि तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा चौदा तारखेला होणार आहे. म्हणजे एकूणच भारतामध्ये आता तापमान वाढण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. मात्र यामध्ये चढ उतार होईल, कारण ही सातत्याने चाळीस अंशाची टप्पा जो आहे तो राहणार नाही, तो कमी अधिक होईल. आणि याचं कारणच असं आहे की उत्तरेकडून वारे आले की पुन्हा तापमान नियंत्रित होतं. दक्षिण म्हणजे केरळ तामिळनाडूमध्ये सुद्धा बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे किंवा आपण त्याला म्हणू की गारपीट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याही ठिकाणी थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. सध्या आपण बघतो भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही. साधारण आपण बघतो दहा तारखेपासून उत्तर भारतात पुन्हा एकदा डब्ल्यू डीचा प्रभाव सुरू होऊ शकतो. अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला कमी दाबाची निर्मिती होऊ शकते. साधारणपणे आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव अकरा तारखेलाही असेल. तामिळनाडूच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र सरकणार आहे. बारा तारखेची परिस्थिती आपण बघतो केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक या भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. तर उत्तर भारतात डब्ल्यू डी असेल. आपण साधारण तेरा तारखेला वातावरण बघतो की अरबी समुद्रामध्ये एक पावसाळी परिस्थिती असणार आहे आणि त्यामुळे कर्नाटकच्या किनारपट्टी भागात अगदी गोव्यापर्यंत पावसाळी प्रभाव निर्माण होऊ शकतो. तीच परिस्थिती काही अंशांनी चौदा तारखेला दाखवली जाते. पूर्व भारतात आणि उत्तर भारतातही डब्ल्यू डींचा प्रभाव दरम्यानच्या काळात राहण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात असू शकते असा प्राथमिक अंदाज आहे आणि भारतातील डब्ल्यू डी थोडे विरळ होतील. मी यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये असं सांगायचा प्रयत्न केला आहे की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये वातावरण हे पंधरा तारखेनंतर बदलू शकतं आणि ते आता जवळपास सगळ्याच मॉडेलमध्ये थोड्याफार प्रमाणात तो बदल जाणवायला लागलेला आहे. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की साधारणपणे डब्ल्यू डी हे उत्तर भारतामध्ये पंधरा मार्चनंतर कमजोर व्हायला लागतात आणि एकतीस मार्चपर्यंत त्यांचा प्रभाव खास करून असतो आणि त्यानंतर मग मान्सून पूर्व पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होतो दक्षिणेकडून. त्यामुळे मग त्यावेळेस अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात कमी दाबांची निर्मिती व्हायला सुरुवात होते. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती निर्माण होताना दाखवली गेली आहे. तर होऊ शकतं की महाराष्ट्रामध्ये आता वातावरण मान्सून पूर्व पावसासाठी पंधरा तारखेनंतर बदलेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांची जर काही शेतीची कामं बाकी असतील तर त्या दृष्टीने शेतकऱ्यांना नियोजन करायला हवं. आपण थोडंसं बघूयात की सतरा अठरा तारखेच्या दरम्यान दक्षिण भारतामध्ये जोरदार अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि याचा परिणाम महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हे बाब लक्षात घेता आणि हे मोठं क्षेत्र आहे, यामध्ये गारपीट या ठिकाणी होणार आहे, वातावरण त्यामुळे प्रभावी असणार आहे. दक्षिण भारतात पहिला तीव्र अशा प्रकारचा कमी दाब सक्रिय होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर मान्सूनपूर्व पावसाचं हे वातावरण आहे. सध्या आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. दहा तारखेला त्याचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला असणार आहे. अकरा तारखेला हा तामिळनाडूच्या दरम्यान पोहोचू शकतो. बारा तारखेला केरळ तामिळनाडूमध्ये बऱ्यापैकी पावसाळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला जवळपास गोव्यापर्यंत या अरबी समुद्रात सरकलेल्या कमी दाबाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे हलक्या स्वरूपामध्ये. उत्तर भारतातही हलका डब्ल्यू डी दरम्यानच्या काळात असेल. पूर्व भारतातही काही राज्यांमध्ये हलकी पावसाळी परिस्थिती असू शकते.
चौदा तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरात जरी वादळी सिस्टम असली तरी तिचा प्रभाव हा तसा किनारपट्टीच्या खूप दूरवर अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव भारताच्या भूभागावरचा कमी होतोय. उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे, त्याचा परिणाम अगदी उत्तर भारतापासून पूर्व भारतापर्यंत आहे. पंधरा तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पुन्हा एकदा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी एक वादळी सिस्टम असणार आहे. उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी असणार आहे. म्हणजे एकूणच वातावरण हे पंधरा तारखेपासून पुढे बदलत जाईल असा अंदाज आहे. पावसास ते अनुकूल होत जाईल. डब्ल्यू डींचा प्रभाव आपल्याला माहिती आहे की मार्चमध्ये उत्तरार्धात कमी होत जातो आणि दक्षिणेतील कमी दाबांचा प्रभाव वाढू लागतो. सोळा तारखेला आपण बघतो तर अरबी समुद्रातला पहिला कमी दाब विरुद्ध दिशेने निघून जातोय, परंतु नव्याने एक सिस्टम श्रीलंकेच्या दरम्यान सरकते आहे. मध्य भारतावर पहिल्यांदा ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळते सोळा तारखेला. त्याचा थोडा महाराष्ट्रातही इतर मॉडेलने प्रभाव दाखवला आहे. साधारण अठरा एकोणीस तारखेला कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. आपण महाराष्ट्रातील कमाल तापमान पाहतो सदोतीस अंशावर राहणार आहे उद्या नऊ तारखेला. दहा तारखेला ते नंदुरबार, जळगाव, अमरावती या भागात अडोतीस अंश कमाल असण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला नंदुरबारमध्ये एकोणचाळीस, अमरावतीमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत कमाल तापमान जाण्याची शक्यता आहे. आपल्याला बारा तारखेला पहिल्यांदा नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये चाळीस अंश सेल्सिअस तापमान दिसतंय. म्हणजे खऱ्या अर्थाने उष्णतामान हे एक चाळीशीच्या टप्प्यावर पोहोचेल असा अंदाज आहे. आपण संपूर्ण देशाचा अंदाज मध्यंतरीच्या दोन महिने अडीच महिन्याच्या काळात बघितला. महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती नसल्यामुळे महाराष्ट्रावर आपलं थोडं लक्ष कमी होतं, परंतु आता महाराष्ट्रात देखील वातावरण बदलणार आहे. हळूहळू ढगाळ परिस्थिती चौदा तारखेपासूनच सुरू होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि आपण बघतो की जवळपास पंधरा तारखेला देखील काही विभागात ढगाळ परिस्थिती अधिक वाढू शकते महाराष्ट्रामध्ये. आणि हा हवामान बदलाचा टप्पा आहे. साधारणपणे पावसाचं हलकं वातावरण देखील काही विभागात या दरम्यान तयार होऊ शकतं. हवेचा दाब हा एक हजार दहा हेक्टापास्कल महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकतो. आणि मान्सून पूर्व पावसाचे जे टप्पे आहेत त्यातला पहिला टप्पा हा पंधरा तारखेपासून पुढे बदलेल. सर्वत्र पाऊस होईल किंवा खूप पाऊस होईल असं नाही, परंतु हवामान बदल झाला आहे. आता आपण मान्सून दोन हजार पंचवीसच्या टप्प्याकडे सरकतो आहोत. त्यातला पहिला टप्पा म्हणजे मान्सून पूर्व पाऊस आणि याची सुरुवात हा साधारण पंधरा तारखेनंतरच्या वातावरणातून आपल्याला जाणवायला लागेल आणि हळूहळू तो बदल होत जाईल. आणि आता काय आहे की मार्चचा उत्तरार्ध हा बऱ्याच तज्ज्ञांनी आणि हवामान खात्याने देखील पावसाळी राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. आणि विशेष करून आपल्याला दक्षिणेकडून पाऊस म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून पाऊस येणार आहे आणि हा आपल्याला ही मान्सूनची दिशा आहे आणि त्यामुळे या दृष्टीने आपण आता यापुढे नियोजन करणं आवश्यक आहे. आपल्या शेतीची काही कामे असतील तर ती आता नियोजनबद्धपणे पूर्ण केली पाहिजेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.